जालना येथील आमचे news today twenty फोरचे प्रतिनिधी अंगद लहिरे यांनी हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याशी सध्याच्या हवामानाविषयी फोनद्वारे चर्चा केली आहे. तर ऐकूयात त्यांच्यातील हा संवाद.
हॅलो,
हां, बोला सर, बोला.
आज नऊ जानेवारी दोन हजार तेवीस आहे. हॅलो,
हां हां ओके सर, ओके, बोला.
तर आज सांगा की जालना जिल्हा, संभाजीनगर, परभणी, सोलापूर, लातूर, बीड, नाशिक, धुळे, जळगाव आता समजा दिवसभर आज म्हणजे नऊ तारखेला अजून आभाळ खूप येईल आणि बारीक बारीक थेंब चालू राहतील.
ओ Okay sir.
आणि रात्रीच्याला मात्र मग जोरात पाऊस येईल काय काही ठिकाण, सर्व जोर नाही पण फक्त पडणारे पण तुरळक.
ठीक आहे सर. आणि सर, शेतकऱ्यांनी घ्यावयाची काळजी काही आहे का?
आणि पुन्हा शेतकऱ्यांना काय करायचं की अकरा तारखेपासून
हो.
अकरा जानेवारी अकरा जानेवारीपासून पुन्हा थंडी येणार आहे आणि धुई खूप येणार आहे, धुई धुके.
Okay sir. आणि काही शेतकऱ्यांनी टरबूज लागवड केलेली आहे सर, तर त्यांच्यासाठी घ्यावयाची काही काळजी?
हो हो, त्यांना मग आता धुई खूप येणार आहे त्याच्यामुळे.
ठीक आहे सर.
हो.
धन्यवाद सर.